मी तुझाच राहील रे, मी तुझाच होईल रे, मी तुझाच राहील रे, मी तुझाच होईल रे. सार विश्व लावता रे तूच करता करविता, सार विश्व लावता रे तूच करता करविता, तूच रे प्रभू दयाळा रे, तूच रे प्रभू दयाळा रे. तूच एक मित्र देवा, तूच प्राण हाये रे, तूच माझा मित्र देवा, तूच प्राण हाये रे. कोणाला ठाऊक रे, कोणाला कळेल रे, कोणाला ठाऊक रे, कोणाला कळेल रे, ईश्वरा बोल रे. तूच माझा रे रे, मीच तुझा रे रे, तूच माझा रे रे, मीच तुझा रे रे. असत मित्रावानी नाथ, असत मित्रावानी नाथ. व्हिडिओ आवडला तर लाईक करा कृपया करून. करता करविता श्याम सोनवणे यूट्यूब चॅनल. कारण जर एवढी व्हिडिओ येत असेल तर करता करवित्यामुळे येत्या, कारण इतर गाणी येत असतील यूट्यूब चॅनलवर हे करता करवित्यामुळं. श्याम सोनवणे करता करविता, नवशा गणपती करता करविता, सिद्धिविनायक करता करविता, खंडेराव विठ्ठल करता करविता, या करता करवित्याच्या कृपेने ही एवढी गायन केलं. जय मल्हार, जय खंडेराव.